नवीन वर्षाच्या सर्व श्रोत्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा येणारे नवीन वर्ष सर्वांना सुखाचे समृद्धीचे भरभराटीचे उत्तम आरोग्याचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना तीस मार्च श्रीराम आजचे शीर्षक आहे ज्या घरात शांती त्या घरात भगवंताची वस्ती गृहस्थाश्रमासारखा आश्रम दुसरा नाही खास नीती धर्माचे रक्षण यासाठीचं विवाहाचे कारण ज्या घरात राहते शांती त्या घरात भगवंताची वस्ती कृतीवर मनुष्याची परीक्षा जैसी वासावर पदार्थाची परीक्षा कोणाचा न करावा घात ऐसे वागावे जगात आपले आपण करून घ्यावेही त त्यालाच म्हणतात संभवित न कधी व्हावे आपण निराश व्यवहार हात देईल खास व्यवहारातील करावा प्रयत्न प्रपंचात न पडू द्यावे न्यून रोगाची भीती न ठेवावी चित्ती रोगाला उपचार करावे जरी बहुत तरी कष्ट न होऊ द्यावे चित्त आप्त इष्ट सखे सज्जन यांचे राखावे समाधानं परी न व्हावे त्यांचे अधीन सर्वांची रहावे प्रेमाने चित्त दुश्चित्त न व्हावे कशाने आपलेपणा ठेवला जेथे प्रेम लागत असे तेथे ते ज्या घरात स्वार्थाचे मान बळावले तेथे ते समाधानाचे मान कमी झाले मन राखता आले तरच प्रत्येकाला सुख लागले सुखाने नांदावे नवरा बायकोनी राम आणावा ध्यानी दोघांनी रहावे प्रेमाने सदा वागावे आनंदाने एकमेकांनी दुसऱ्याच दुःख होईल असे न करावे काळजी वाटेल असे न वागावे घरातील माणूस मार्गाने चुकले त्यास प्रायश्चित्त हवे खरे पण ते नसावे जन्माचे तेवढ्या पुरते असावे साचे एखाद्याचे हातून करू नये असे कर्म झाले तरी त्याला सुधारण्याच्या मार्गाने सर्वांनी वागावे शुद्ध असावे एक पत्नी व्रत सांभाळावे प्राण गेला तरी परद्वार करू नये कोणतेही व्यसन करू नये नीच संगत धरू नये भलते काम करू नये गृहछिद्र कोणा सांगू नये आपला बोज आपण घालवू नये संगत धरू नये भलते काम करू नये गृहछिद्र कोणा सांगू नये आपला बोजापण घालू घालवू नये विश्वासघात कोणाचा करू नये परदुःखे हसू नये देहदुःखे त्रासू नये केला उपकार बोलू नये मुलाबाळा सांभाळून राहावे प्रपंचात कधी उदास व्हावे प्रेमाने वागावे सर्वांशी सुख राही निस्वार्थापाशी आईवडिलांची आज्ञा पाळावी चांगल्याची संगत धरावी अभ्यासात लक्ष ठेवून राहावे भगवंताचे नामस्मरण करावे नामा परते न माना दूजे साधन जैसे पतिव्रते स पतिप्रमाण नामापरते न मानावे सत्य जानी राम होईल अंकित हेच साधू संतांचे बोलो, कोणीही न मानावे फोलो सार कोणतेही काम करीत असता राखावी मनाची शांती जय श्रीराम